सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळेला बीड पोलिसांकडून वॉन्टेड म्हणून घोषित करण्यात आले. त्याच्यावर माहिती देणाऱ्यास बक्षीस देखील पोलिसांकडून जाहीर करण्यात आले. या प्रकरणातील सगळे आरोपी सापडलेत. फक्त आरोपीच नव्हे तर या हत्याकांडाचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड देखील स्वतः शरण आलाय. पण कृष्णा आंधळे अडीच महिने झाले तरीही फरारच आहे. या प्रकरणात मस्साजोगचे ग्रामस्थ अन्नत्याग आंदोलनाला बसलेत. या ग्रामस्थांच्या अनेक मागण्या आहेत, त्यापैकी कृष्णा आंधळेला लवकरात लवकर अटक करा ही देखील एक महत्त्वाची मागणी मस्साजोगच्या ग्रामस्थांची आहे. संतोष देशमुखांच्या हत्येतला आरोपी कृष्णा आंधळे गेला कुठं असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. देशातील सर्वोत्तम पोलीस दलांपैकी एक असलेल्या महाराष्ट्र पोलिसांना कृष्णा आंधळे अजूनही सापडलेला नाहीये. कृष्णा आंधळेच्या मागावर फक्त परळी पोलीसच नाहीत तर CID आणि SIT ही आहेत. एवढी यंत्रणा मागावर असताना देखील कृष्णा आंधळे कसा काय सापडत नाही यावरूनच आता पोलिसांवर देखील संशय उपस्थित होतोय. नेमकं प्रकरण काय आहे समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Santosh Deshmukh हत्या प्रकरणी जेव्हा राज्यभरात आवाज उठवला जात होता तेव्हा प्रत्यक्ष मारहाणीत सहभागी असणारे तीन आरोपी म्हणजे सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे फरार होते. 9 डिसेंबरच्या रात्री धाराशिवच्या वाशी या गावात तिथेच गाडी सोडून पळून गेले होते. त्याच ठिकाणी हे तीन आरोपी इतरांपासून वेगळे झाले. त्यानंतर ते मुंबईला गेले, पण मुंबईत ज्या व्यक्तीकडे त्यांनी लपण्यासाठी जागा मागितली त्या व्यक्तीने त्यांना टाळलं. अखेर त्या तिघांनी महाराष्ट्राबाहेर जायचं ठरवलं आणि गुजरातला गेले. गुजरातच्या गिरनार या ठिकाणी ते काही दिवस थांबले. देवस्थानच्या ठिकाणी ते काही दिवस थांबले, पण जेव्हा त्यांचे पैसे संपले तेव्हा कृष्णा आंधळे एका व्यक्तीकडे पैसे आणण्यासाठी गेला. त्यानंतर 2 दिवस झाले तरीही कृष्णा आंधळे पैसे घेऊन आला नाही, म्हणून सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुलेला असं वाटलं की कृष्णा आंधळे पकडला गेला असेल. त्यामुळे ते दोघेही महाराष्ट्रात आले आणि त्यानंतर CIDनं त्यांना अटक केली. गिरनार येथून पळ काढल्यानंतर कृष्णा आंधळेने सर्वांशी संपर्क तोडल्याचं यातून दिसून येते. त्याला पकडण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले, त्याची संपत्ती जप्त केली, एवढंच नाही तर त्याची माहिती देणाऱ्यावर बक्षीस देखील जाहीर केलं, पण तरीही तो काही सापडेनाच. पण आता संतोष देशमुख प्रकरणातील सर्वच आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत, पण यामध्ये कृष्णा आंधळे नेमका कुठं लपलाय हा प्रश्न अजूनही प्रश्नच आहे. त्यामुळे पोलिसांवरच आता संशय उपस्थित केला जातोय. काही दिवसांपूर्वी नाशिकमध्ये झालेल्या कार्यक्रमात बोलताना सुरेश धस यांनी कृष्णा आंधळे परराज्यात लपून बसला असण्याची शक्यता वर्तवली. ते म्हणाले, तो कोकरू आहे, कुठेही लपला तरी तो सापडेल. आकाच्या आकाची पिलावळ आहे आणि त्यांचा माज जिरणार आहे. त्यावेळी त्यांनी तपासाच्या काही गोष्टी गोपनीय असल्याचं सांगून अधिक माहिती देण्यास नकार दिला होता. कोणी म्हणतो तो कुंभमेळ्यात आहे तर कोण म्हणतो तो बाईच्या वेशात फिरतोय, पण या सर्व बातम्यांवर अजूनही ठोस पुरावा काहीही मिळालेला नाहीये. फरार आरोपी कृष्णा आंधळेच्या शोध मोहिमेवरून आमदार संदीप क्षीरसागर यांनी गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या मते कृष्णा आंधळे जिवंत नसल्याचे दिसतंय. कृष्णा आंधळे जिवंत असता तर पोलिसांना सापडला असता. मी त्या दिवशी सुद्धा बोललो आणि आजही बोलतो, एखादा माणूस जिवंत असला तर आणि त्याची सर्वजण चौकशी करतात आणि तो सापडत नाही. पोलिसांनी ठरवलं तर 24 तासात तो अटक झाला पाहिजे. याचाच अर्थ तो जिवंत नाही असे संदीप क्षीरसागर यांनी म्हटलंय. सैफ अली खानचा हल्लेखोर अवघ्या काही तासात पकडला जातोय, पण वाल्मिक कराडचा साथीदार अडीच महिन्यांनंतरही कसा काय सापडत नाही? पोलीस फक्त बक्षीस जाहीर करून स्वतःची जबाबदारी झटकू पाहतायत का, असा प्रश्न आता जनतेतून उपस्थित केला जातोय. पण एवढी सगळी यंत्रणा कृष्णा आंधळेच्या मागावर असून देखील तो सापडत नाही, यावरून आता पोलिसांवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय. या सगळ्यामध्ये पोलीस काहीतरी मोठी बातमी लपवत असण्याचा अंदाज सर्वांनाच आहे. त्यामुळे नेमकं या प्रकरणात पुढे काय होणार ते येणाऱ्या काळातच समजेल. तुम्हाला काय वाटतं, कृष्णा आंधळेला कोणी लपवलं असेल की तो काहीतरी मोठं गुपित बाहेर काढेल म्हणून त्याला संपवलं असेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.